सीपीआरमध्ये गोरगरीब रुग्णांवर मोफत आणि अल्प दरात उपचार मिळतात. त्यामुळे इथं नेहमीच रुग्णांचा ओघ असतो. सीपीआरमध्ये आलेल्या रुग्णांची रक्त तपासणी सीपीआरच्याच प्रयोगशाळेत होते. पण या प्रयोगशाळेतील एक महत्त्वाचं उपकरण बंद आहे. त्यामुळे गेल्या 2 महिन्यांपासून रक्ताच्या काही चाचण्या सीपीआरमध्ये होत नाहीत. परिणामी रुग्णांना बाहेरील प्रयोगशाळांचा आधार घ्यावा लागतो. रक्ताच्या चाचण्या करणारं ते उपकरण दुरुस्त करण्यासाठी cpr प्रशासनानं तातडीनं हालचाली करणं गरजेचं आहे. सीपीआरमध्ये अनेक गंभीर आजारांवर यशस्वी उपचार होत आहेत. शिवाय गोरगरिबांवर मोफत उपचार होत असल्यानं अनेक रुग्णांना दिलासा मिळतोय. सीपीआरमध्ये 60 वर्षावरील ज्येष्ठांची आणि दारिद्र्य रेषेखालील रुग्णांची मोफत रक्त आणि लघवी तपासणी केली जाते, तर अन्य रुग्णांची रक्त तपासणी अत्यल्प दरात केली जाते. मात्र सीपीआरच्या प्रयोगशाळेतील एक महत्त्वाचं उपकरण बंद असल्यामुळं uric acid, lipid profile, ferritin अशा रक्तचाचण्या गेले 2 महिने करता येत नाहीयेत. हे मशीन दुरुस्त करण्यासाठी प्रयोगशाळा विभागानं प्रशासनाला कळवलंय. या मशीनचा एक पार्ट खराब झाला असून तो नवा आणावा लागणार आहे. पण हे काम झालं नसल्यानं अनेक रुग्णांना आवश्यक असलेल्या रक्त तपासण्या बाहेरच्या खाजगी लॅबमधून कराव्या लागतात. त्यासाठी रुग्णांना भरमसाठ पैसे मोजावे लागतात. त्यामुळे cpr प्रशासनानं ते मशीन तातडीनं दुरुस्त करून गोरगरीब रुग्णांची सोय करावी अशी मागणी होतीये.